नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
सण वर्षाचा आला ग, सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी.
आली गवर आली, सोन पावली आली.
आली गवर आली, सोन पावली आली.
गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
आली ग गौराई, सोन पावली आली.
आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून, आली थटून, साजन वाल्याली.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली.
चल बाई चल ग, खेळूया फुगडी.
बाई फू, फुगडी फू.
चमचम करते या मोत्याची बुगडी.
बाई फू, फुगडी फू.
गौरमध्ये गौर, गुलाबी गौर, वेड साऱ्यांना लावी ग. रवीना, मनीषा, जुही, उर्मिला, माधुरी आणि श्रीदेवी ग.
चला बाई चला ग, खेळूया फुगडी.
बाई फू, फुगडी फू.
चमचम करते मोत्याची बुगडी.
बाई फू, फुगडी फू.
गौरबाई गौर, चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग.
नणंद भावजाईची जोडी ग, करील छेडा छेडी.
नणंद भावजाईची जोडी ग, खेळाला आली गोडी.
नणंद भावजाईची जोडी ग, फुगडी खेळून, उखाणे बोलून, कुंकवान न्हाली.
आली गवर आली, सोन पावली आली.
माहेर कसलं, सासर कसलं, जुना जमाना गेला.
आमच्या गौरीनं स्त्रीमुक्तीचा साज नवा हा केला.
अशी पाहू नको, पाहू नको ग, अशी पाहू नको, पाहू नको ग.
गौरा दाव नको, दाव नको ग, नखरा दाव नको, दाव नको ग.
माझ माहेर मोलाच, माझ माहेर मोलाच, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या तोलाच.
गौर सासरला आली, गौर सासरला आली, संस्काराच्या उजेडानं कशी उजळून गेली. गौर सासरला आली.
आज ती जेवील उद्याला जाईल हरणीच्या चाली. आली गवर आली, सोन पावली आली. झिम्मा गा, झिम्मा गा.
चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा.
चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा, चल खेळू झिम्मा झिम्मा झिम्मा.
ही झांजर बोले झम्मा झम्मा.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गौरी स्पर्धा सजावट यासाठी आणि हा एरिया आहे सहारा सिल्वर एरियामध्ये मोहिनीताईंच्या इथे आलेलो आहे. तर ह्यांनी हा सुंदर असा देखावा आपल्यासमोर सादर केलेला आहे. तर यांना दोन प्रश्न आपण विचारूया. मोहिनीताई, मला असं विचारायचं की ज्येष्ठ गौरी जे आहे, तर ज्येष्ठाच गौरी हे नाव का असतं किंवा ज्येष्ठातच का असं घ्यायची असते स्पर्धा, काय सांगता येईल?
ज्येष्ठामध्ये
कारण आपण हळदी कुंकवाचं आमंत्रण देतो की ज्येष्ठ गौरींचं हळदी कुंकवाचं आगमन आहे, तुम्ही या. तर असंच का म्हटलं जातं, काही कल्पना? ठीक आहे. किती प्रकारच्या भाज्या केल्या जातात ज्येष्ठा गौरींसाठी?
भाजी आम्ही म्हणजे ॲक्च्युअली मेथी आणि शेपू असे दोन असतात. काही ठिकाणी मेथी, काही ठिकाणी शेपू.
किती प्रकारचे व्यंजन बनवली जातात?
आम्ही 5 गोडाचे पदार्थ, 5 फळं असं करतो.
ठीक आहे. तर ज्येष्ठा हे एक नक्षत्र आहे आणि ह्या नक्षत्रावर त्या येतात म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं.
हे ज्या भाज्या आहेत तुमच्या, त्या पण 16 भाज्या असतात तुमच्या.
आज आपण आलेलो आहोत गौरी सजावट स्पर्धा 2025 या कार्यक्रमाअंतर्गत मोहिनी झेंडे या मॅडमच्या घरी. तर यांनी जो सजावट किंवा ही जी सजावट केलेली आहे त्याचा एक शॉर्ट इंटरव्ह्यू आपण घेत आहोत. मॅडम, ही कल्पकता जी आहे याच्या पाठीमागची काय भूमिका आहे, असं काय सांगाल तुम्ही हे जे मांडलेलं आहे?
हे मांडले ना, तर ह्याच्यामध्ये नाही का दोन गृहिणी आहेत, तर एक स्वयंपाक बनवते चुलीवरती आणि ही जी आहे ती लेकरवाळी आहे, ती बाळाला घेऊन ती पोळ्या भाजते आणि ही पोळ्या करते. आणि ह्या म्हणजे मेन ज्या असतात हां.
अच्छा, मग त्याच्या पाठीमागे संदेश काय द्यायचा आहे तुम्हाला?
संदेश म्हणजे आता सणावाराला स्वयंपाक करावाच लागतो. लहान मुले म्हणून काही स्वयंपाक करता येत नाही असं थोडी करावाच लागतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला दाखवायचं की मूल असलं तरी आम्हाला स्वयंपाक करायचाच आहे आणि तो पण पुरणपोळीचा.
करावाच लागतो. हां. हां.
ठीक आहे. अजून एक प्रश्न विचारते. आपण असं म्हणतो की ज्येष्ठ गौरीचं आवाहन आम्ही करतोय, तर ज्येष्ठ गौरीच्या हळदी कुंकुवाला या, तर असंच का म्हटलं जातं?
हं.
ज्येष्ठ गौरी हे असंच नाव का आहे? काही सांगता येईल?
ते एका ब्राह्मणाच्या घरी त्या म्हणजे ब्राह्मणाला काही गरिबी असते वाटतं आणि ते नदीच्या काठी त्यांना ते भेटलेलं असतं. मग ब्राह्मण त्यांना घरी घेऊन येतो आणि मग घरी ते आल्याच्या पुढं घरात त्यांच्या सुख समृद्धी आणि धनधान्य वाढतं.
अच्छा, किती भाज्या केल्या जातात गौरीच्या आवाहनाला माहिती आहे काय?
नाही.
ठीक. ज्येष्ठ गौरी हे एक नक्षत्राचं नाव आहे. त्या नक्षत्राच्या दिवशी त्या आलेल्या असतात म्हणून ज्येष्ठ गौरी असं म्हटलं जातं आणि 16 भाज्या त्यांना दिलेल्या जातात जेवणासाठी.
हं. हां.
ठीक आहे, खूप छान इंटरव्ह्यू झाला madam, thank you very much.
शेजारणीनो या गया, फुलून आलय अंगण बाई झिम्यान धरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सासूरवाशी सुन रुसून बसली कै.
मी गेल्या वर्षी पण केलं होतं, शंभूराजे जन्मोत्सव सोहळा केलेला. तेव्हापासूनच ठरवलेलं की पुढच्या वर्षी आपण पालखी सोहळा करावा म्हणून करतोय आम्ही. 8 दिवस झालं तयारी करतोय.
अच्छा, ह्या बैलगाडींच्या पाठीमागची काय तुमची भावना आहे का? म्हणजे बळीराजाला न्याय मिळावा म्हणून लावलाय का, कशासाठी, का शेतकरी आहात म्हणून, काय त्याची
शेतकरी आहे म्हणून.
काय सांगताल दर्शकांना तुम्ही? कारण मीच बोलतीये, त्या संदर्भात सांगा की तुम्ही ते का मांडले आहे, बळीराज का दाखवले आहे?
बळीराज म्हणजे माऊलींच्या पालखीला बळीराजच असतात ना, त्यामुळं मग आम्ही बळीराज म्हणतो.
अच्छा, ठीक.
ह्या गौऱ्या तुम्ही उभ्या केल्यात, मग ते हात तुम्हाला असं का वाटलं की ते पूर्ण असं जोड?
हां, दर्शन घे, पालखीचं दर्शन घेत आहेत असं दाखवत.
बरं, पण ती थोडीशी वेगळी दाखवली तुम्ही.
अच्छा, त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आहे आतमध्ये आणि त्याच्यात पादुका आहे आणि ह्या दोघी त्यांचं
ती वाकली पादुका आहेत. दर्शन घेत
दर्शन घेत आहे.
दर्शन घेत आहेत, अशी ही तुमची संकल्पना आहे.
हां
आणि ह्याच्या मागे काय
हे पाठीमागे.
हा, नाही म्हणजे रोड बनवलाय आणि वारकरी थांबलेत जाताना दाखवतात.
तर म्हणजे
इकडं म्हणजे किल्ला, वारकरी.
सक्षम नगरपालिकेने तुमची चांगली काळजी घेतलेली आहे वारकऱ्यांची, असा संदेश तुम्हाला याच्यातनं द्यायचा आहे का?
हो.
<laughs> खूप सुंदर, धन्यवाद.
खुर्ची का मिरची मिरची ग जाशील कैशी तू.
खुर्ची का मिरची मिरची ग जाशील कैशी तू.
आता खेळ खेळता खेळात हरशील कैशी तू.
आता खेळ खेळता खेळात हरशील कैशी तू.
ओटी आंबेची आंबेची भरशील कैशी तू.
ओटी आंबेची आंबेची भरशील कैशी तू.
वन पदरात पदरात घेशील कैशी तू.
बाण पदरात पदरात घेशील कैशी तू.
सांभाळ बाई कुंकू ग घाल मायची पाखर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काग काग काग.
दिल वचन मोडतेस का ग?
काग काग काग.
असं घेतलेलं टाकतेस का ग?
काग काग काग.
तोंडी पत्तेच्या लागतेस का ग?
काग काग काग.
भरताराचा स्वभाव जसा भोळा की शंकर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
काटवट कना ग काटवट कना खेळात रमल्या लेकी सुना.
काटवट कना ग काटवट कना खेळात रंगल्या लेकी सुना.
ही फेरी की सासूची, ही फेरी सासऱ्याची.
नमस्कार. माननीय संजयजी जगताप, भाजपाचे आपले नवे उमेदवार, तर यांच्या अध्यक्षतेखाली आपण ज्या भव्य गौरी सजावट स्पर्धा केलेल्या आहेत, तर यांच्या माध्यमातून आपण पोहोचलेलो आहोत आज हिवरकर मळ्यामध्ये आणि माझ्याबरोबर आहेत शीतल जाधव मॅडम.
शीतल जाधव.
तर मॅडम, तुम्हाला एक शॉर्ट इंटरव्ह्यू विचारते, एक शॉर्ट प्रश्न विचारते. ते सुंदर अशी जी कल्पकता तुम्ही केलेली आहे या महिला गौरी समोर दाखवत आहात, तर याच्या पाठीमागची कल्पना काय आहे तुमची?
ह्याच्या पाठीमागची कल्पना म्हणजे की हा मंगळागौरीचा खेळ तयार केला आणि तो आपला नवरत्नात जो दांडियाचा खेळ असतो तो तयार केला.
बर. अच्छा, मग
म्हणजे की श्रावण महिन्यात मंगळागौरीची पूजा वगैरे करतात ना, त्याच्यासाठी हा मंगळागौरीचा खेळ तयार केलेला.
याच्यातून तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे की गौरी समोर हा जो देखावा तुम्ही मांडलेला आहे, तर याच्यातून तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
कसं आधी काय काय केलेलं सांगा.
ठीक आहे. कशी काय तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली की असंच करावं?
हा, आम्ही असं करतोच नेहमीप्रमाणे, दरवर्षीच असतं आमच्याकडे हे असं.
नमस्कार. भव्य गौरी स्पर्धा यामध्ये आपण आलेलो आहोत त्रिशूल सोसायटी इथे, बरोबर ना मॅडम? माझ्याबरोबर आहे मेघा मॅडम आहे.
मेघा महेश कदम.
तर मेघा मॅडम, सगळ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी अंबाबाई यांचं दर्शन आम्हाला यांच्या घरी झालेलं आहे. तर यांचा एक छोटासा इंटरव्ह्यू घेतोय आपण. तर मॅडम, ही जे गौरीची सजावट तुम्ही केलेली आहे याच्या मागची कल्पकता आणि हे सुंदर असं तुम्ही मंदिर इथे आमच्यासमोर असं सादर केलेलं आहे, त्याच्या पाठीमागची काय भावना आहे?
आमची एक कुलस्वामिनी आहे, त्यामुळं मग हे मंदिर खूप वर्षापासून साकारायचं होतं, ते साकारलं.
अच्छा, सर्वांना कुलस्वामिनीचं आणि तुळजाभवानीचं दर्शन व्हावं या भावनेने तुम्ही गौरीची ही सजावट केलेली आहे.
हो. हां, येस. हो.
मॅडम, एक प्रश्न विचारायचा आहे. आपण असं म्हणतो की ज्येष्ठ गौरींचं आगमन आमच्या घरी होत आहे, तर तुम्ही हळदी कुंकुवाला या, तर असंच का म्हटलं जातं?
हो. हो.
काही कल्पना आहे तुम्हाला? ज्येष्ठ गौरीच का?
एक सुवासिनी वगैरे म्हणून एक हळदी कुंकवाचा मान दिला जातो, त्यासाठी हळदी कुंकवाचं.
बरं, ठीक आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपण दुसऱ्या दिवशी गौरीला जेवायला बरंच काही करत असतो, तर त्याच्यामध्ये सुंदर असं जेवण असतं, किती भाज्या असतात, काय काय जेवणामध्ये समाविष्ट असतं, काय सांगता येईल?
हो. पुरणपोळी असते आणि आल्याच्या दिवशी भाकरी आणि ज्वारीची हे बाजरीची भाकरी आणि हे असतं मेथी आणि शेपू असते, भात वरण.
अच्छा, हे कोणतं नक्षत्र आहे माहिती आहे तुम्हाला? कोणत्या नक्षत्रात येतात गौरी गणपती, कोणत्या महिन्यात येतात?
महिना ऑगस्ट, कधी सप्टेंबर म्हणजे भाद्रपद, भाद्रपद.
ठीक आहे, ठीक आहे. सुंदर अशा तुम्ही नटलेला आहात. <laughs> मेघा मॅडम सुंदर दिसत आहे, त्यांचं सादरीकरण सुंदर आहे, परंतु मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते. ज्येष्ठ महिन्यामध्ये गौरी येतात, ज्येष्ठ हे नक्षत्र आहे आणि भाद्रपद महिन्यामध्ये त्या गौरी आणि गणपतीचं आगमन होतं, त्यामुळे त्यांना ज्येष्ठ गौरी असे म्हणतात आणि त्यांना 16 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो.
हो.
तर तुम्ही सुंदर असा सादर केलेल्या उपक्रमामध्ये तुम्ही आमच्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल संजय जगताप या माननीय आपले जे माजी आमदार आहेत संजय जगताप यांच्याकडनं खूप खूप आभार.